हो, खरंच. नाही तर बघा ना, त्या मेडिकल किटच्या रिझल्टवर कोण अविश्वास दाखवेल? सगळ्यांना हेच वाटलं ना की मी प्रेग्नंट आहे. तुम्हालासुद्धा वाटलं आणि ते साहजिक होतं. शेवटी ती मशीन आहे आणि सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलं आहे. विश्वास तर ठेवावाच लागणार होता. पण त्यानंतर तुम्ही माझी साथ सोडली नाही. माझ्या कॅरेक्टरवर शंका नाही घेतली. इतकं डीप लव्ह लाईफमध्ये मिळालं तर नशीबच लागतं ना? जुईने हसत विचारलं. अविनाशने तिचा चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत पकडला. जान, मी तुझ्यावर जास्त प्रेम करू शकतो आणि तेवढा विश्वाससुद्धा ठेवतो. कोणीच तो विश्वास तोडू शकत नाही. I know, पण खरंच जर त्यावेळी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नसता तर कदाचित मी वेडी झाले असते आणि माहीत नाही आयुष्याची किती वर्ष मी एका वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये काढले असते. जुई त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली आणि अविनाशच्या चेहऱ्याचा रंग उडाला. जुईने कसंबसं तिचे अश्रू अडवले. तिने तिचा बांध सोडला होता. तिच्या चेहऱ्यावरचे अविनाशचे हात बाजूला झाले आणि तो पण तिच्यापासून बाजूला झाला, कारण सध्या त्याच्या डोळ्यासमोर कुणाचा तरी चेहरा आलेला आणि त्यामुळे तो अस्वस्थ झालेला. त्याच्या चेहऱ्यावरचे बदललेले एक्सप्रेशन तिला बरंच काही सांगून गेले. अविनाश, तिने थोडं घाबरून त्याला हाक मारली. जान, जा आणि आराम कर, अविनाश समोर बघत म्हणाला. माझी लायकी नाही आहे का की मी तुमच्याशी तुमच्या पर्सनल लाईफबद्दल बोलावं? तिने भरलेल्या आवाजात विचारलं आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. मी बायको आहे ना तुमची, मग माझा हक्क आहे प्रत्येक गोष्टीवर, तुमच्या लाईफमधल्या प्रत्येक गोष्टीवर. ती प्रत्येक शब्दावर जोर देत डोक्याला हात लावत बोलली. थोडं मोठ्याने बोलल्यामुळे डोक्याची जखम थोडी दुखू लागली होती. अविनाशच्या मनात पुन्हा एकदा वादळ उठलं होतं, पण तिच्या चेहऱ्यावरच्या वेदना पाहून तो शांत राहिला. सॉरी, मला फक्त एवढंच बोलायचं होतं, जे डोळ्यांना दिसतं ते सगळं खरं नसतं. कधीकधी गैरसमज होतात, नाहीतर कोणीतरी करून देतं स्वतःच्या स्वार्थासाठी. म्हणून कायम रागात कुठलाही निर्णय घेण्यापेक्षा त्याचा सारासार विचार करावा लागतो, जुई म्हणाली. No leave, I am getting late, Avinash गाडी स्टार्ट करत म्हणाला. अविनाश, अजून वेळ गेली नाही, ती भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली आणि अविनाशने ते डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला. तेवढ्यात त्याला दरवाजा उघडण्याचा आवाज आला. त्याने बाजूला पाहिलं. जुई दरवाजामधून खाली उतरली होती. अविनाश, तिने खिडकीतून वाकून हाक मारली. त्याने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. ती अजून काहीतरी भाषण देईल आणि मग आपला राग आपोआप वाढेल असं त्याला वाटलं होतं, म्हणून तो खूप राग कंट्रोल करत होता. गाडी हळू चालवा आणि पोहोचल्यावर मला मेसेज करा. रात्री मी वाट बघेन. जमलं तर लवकर या, ती टिपिकल बायकोप्रमाणे सूचना देत होती.
आणि तो थोडा शॉकमध्ये ते ऐकत होता. लक्षात राहील ना? तिने विचारलं आणि त्याच्याही नकळत मान हलवली. तशी ती खुदकन हसली आणि निघून गेली. ही मुलगी थोडी वेंधळीच आहे. अविनाशने गोंधळून डोक्याला हात लावला आणि गाडी ड्राईव्ह करू लागला. पण ड्राईव्ह करताना राहून राहून तिने त्याला अगोदर बोललेलं सगळं आठवत होतं. जे डोळ्यांना दिसतं ते सगळं खरं नसतं. कधी कधी गैरसमज होतात, नाहीतरी कोणीतरी करून देतं स्वतःच्या स्वार्थासाठी. म्हणून कायम रागात कुठलाही निर्णय घेण्यापेक्षा त्याचा सारासार विचार करावा. तिचं हे वाक्य स्पीकरसारखं त्याच्या कानात घुमत होतं आणि मग त्याचं मन अस्वस्थ होत होतं. खरंच ती बोलली ते खरं असेल का? आपण चूक तर नाही केली आईच्या बाबतीत? विचारानेच त्याला घाम आला आणि त्याने गाडीचा ब्रेक दाबला. हॉर्नच्या कर्रसकस आवाजात आणि आसपास पाहिलं. तो इतका जास्त अस्वस्थ होता की रस्त्यावरच्या गाडी थांबवली होती. त्याने लगेच गाडी स्टार्ट करून बाजूला घेतली. आत्ता मात्र त्याने त्याच्या मनात काहीतरी पक्कं ठरवलं आणि एक नंबर डायल केला. Hello Prakash, I need you come to my office today, तो बोलला आणि फोन कट केला. आता चूक की बरोबर काहीच माहिती नव्हतं. पण हो, शोध घेणं गरजेचं होतं किंवा एक चान्स तरी घ्यायला हवाच होता जास्त उशीर होण्याअगोदर. थोड्याच वेळात अविनाश त्याच्या ऑफिसमध्ये आला. त्याच्या केबिनवर टकटक झाली. समोर आकाश उभा होता. कम इन, अविनाश खुर्चीत बसत म्हणाला. तसंच लगबगीने आतमध्ये आला. सर, कोणीतरी प्रकाश आलेत. पण सर, अपॉइंटमेंट नाही आत्ता. सध्या तुमची मीटिंग. आकाश पुढे काही बोलणार तोच अविनाशने हातानेच त्याला थांबवण्याचा इशारा केला. माझ्या मीटिंग रद्द कर आणि प्रकाशला पाठव, अविनाश म्हणाला. ठीक आहे सर, आकाश चष्मा ठीक करत म्हणाला आणि जाऊ लागला. तेवढ्यात आकाश, अविनाशने हाक मारली. आकाश लगेच मागे वळला. तुला या महिन्याला जास्ती पगार मिळेल, अविनाश हलकंच हसत म्हणाला आणि आकाश शॉकमध्ये त्याला बघत उभा राहिला. का सर? आकाशने गडबडून विचारलं. तू मला आयडिया दिली त्यासाठी, अविनाश म्हणाला. पण तरीही आकाश वेड्यासारखं अजून तिथेच उभा होता. आता तू जा, नाहीतर मी तुझा बोनस रद्द करेल, अविनाश हातात फाईल घेत म्हणाला. तसं आकाश भानावर आला. येस सर, आकाश म्हणाला आणि पळतच बाहेर गेला. थोड्याच वेळात एक बुटका चष्मा घातलेला प्रकाश अविनाशसमोर येऊन बसला. बोला साहेब, काय काम काढलं? प्रकाशने शांतपणाने विचारलं. मला माझ्या पास्टमधील काही इन्फो हवी आहे. म्हणजे मला माझ्या आईबद्दल. अविनाश शेवटचं वाक्य खूप जड मनाने म्हणाला. आज कितीतरी वर्षांनी तो आई हे शब्द बोलत होता, तेही त्याच्या खऱ्या आईसाठी. त्यामुळे त्याचं मन भरून आलेलं. तुमच्या आई? प्रकाशने थोडं गोंधळून विचारलं. येस. 15 वर्षापूर्वी काय काय झाले ते सगळी डिटेलमध्ये हवी आहे. स्पेशली माझ्या आईसोबत काय झालेलं ते हवं आहे. जे खरं असेल तेच आहे, मग ते काहीही असो, अविनाश थोडं नजर चोरत म्हणाला. तो सहसा कधीच नजर चोरत नव्हता. त्याचे डोळे, त्याचा आत्मविश्वास आणि त्याचे व्यक्तिमत्व होतं. पण आज मात्र त्याचा नाईलाज झाला होता, कारण त्याला जे सत्य माहिती होतं ते कोणालाही न सांगण्यासारखं होतं.
ओके, मी काढतो माहिती. पण वेळ लागेल कारण 15 वर्ष अगोदरची माहिती काढणं म्हणजे खूपच किचकट काम आहे प्रकाश. ओके, यामध्ये माझी आई आणि तिच्या अगोदरच्या बॅकग्राऊंड, तिचे आईवडील, गाव वगैरे याची माहिती हवी आहे तुम्हाला. हेल्प होईल. बाकी माहिती तुम्ही स्वतः काढा. तुम्ही काढलेली माहिती मॅच होते का? अविनाश म्हणाला. प्रकाशने नाकावर आलेला चष्मा व्यवस्थित केला आणि गालातच हसत उठला. तुम्हाला जे हवं ते सगळं मिळेल प्रकाश म्हणाला. माझा प्रकाश हसत म्हणाला आणि बाहेर पडला. अविनाशनी मग त्यांनी फाईलमध्ये डोकं घातलं. त्याचवेळी इकडे जुई फ्रेश होऊन बाहेर आली. तिने आरशात पाहिलं. डोक्याची पट्टी थोडी ओली झालेली. ती पाहून तिने सोडली. ही जर आता अविनाशनी पाहिली असती तर उगीच ओरडला असता. अगोदरच त्याने सांगून ठेवलं होतं काळजी घे म्हणून. त्याची आठवण येत खुदकन हसली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने स्क्रीन पाहिली. सृष्टीचं नाव पाहून ती थोडी खुश झाली. तिने हातातला टॉवेल फेकून दिला आणि फोन रिसीव्ह केला. हॅलो जुई. हे हॅलो, कुठे आहेस बाई? कालपासून किती फोन करायचे? सृष्टी थोडं काळजीत आणि वैतागलेल्या आवाजात बोलली. सॉरी, कालपासून थोडं अडचणीमध्ये होते. आजच फ्री झाली आहे म्हणून फोन पाहिला. कसली अडचण? काय झालेलं? सृष्टीने लगेच उत्साहाने विचारलं आणि मग जुईने सगळं सांगितलं. हे ऐकताना सृष्टी डोळे मोठे करून तोंडावर हात ठेवून फक्त शॉकमध्ये ऐकत होती. जानू, किती काय झालं गं हे? पण तू अशी कशी नस कापून घेतली? सृष्टीने काळजीने विचारलं. मग काय करणार होते मी? अगं प्रेग्नन्सी म्हणजे काय छोटी मोठी गोष्ट आहे का? जेव्हा ती स्लाईड पाहिली अगदी चक्कर येऊन पडले होते. तेव्हा उठावंसं वाटत नव्हतं, पण अविनाशसाठी उठले. ते ठीक आहेत का बघण्यासाठी उठले. जुई डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली. अगं मग त्यांच्यासाठी उठली ना तू? मग पुन्हा नस कापण्याची काय गरज होती? सृष्टीने थोडं रागात विचारलं. कारण दिसत नसलं तरी त्यांचा त्रास मला जाणवत होता. मला माहीत होतं मी प्रेग्नेंट असणं शक्य नाही, कारण माझ्यासोबत काहीच झालं नव्हतं. मला माहिती होतं फक्त, पण अविनाश तर माझ्यावरचं प्रेम पाहून मला स्वतःची लाज वाटली, कारण ती दुःखी होते, हतबल होते आणि नजर चोरून खोटं बोलत होते. ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे. आणि म्हणून मला स्वतःला शिक्षा द्यावीशी वाटत होती. जर मीच त्यांच्या लाईफमध्ये आले नसते तर कदाचित त्यांना इतका दुःख नशिबात आलंच नसतं. जुईला बोलता बोलता हुंदका आला. ए वेडाबाई, अगं डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं ना, इतका ड्रामा करायची काय गरज होती? सृष्टी म्हणाली. खरं सांगू, माझा सिक्स सेन्स सांगतोय हे सगळं कोणीतरी केलं होतं मला या घरातून काढून टाकण्यासाठी, पण माझ्याकडे त्याचा काहीच पुरावा नाही. त्यावेळी जर मी हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणाले असते तर कदाचित ती व्यक्ती सावध झाली असती आणि काहीतरी प्लॅन केला असता किंवा पुन्हा ते फॅमिली डॉक्टरकडे चेकअपला नेलं असतं. म्हणजे मला माहीत नाही, पण तेव्हा मला कोणावरच विश्वास ठेवू वाटत नव्हता.
अचानक काहीतरी कारण पुढे करून अविनाशने मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं आणि मग तिथे सोनोग्राफी करावी तेवढेच मनात आलं. कारण प्रेग्नन्सी चेक करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग सोनोग्राफी आहे असं रिया एकदा बोलली होती मला, म्हणून मी काही काही हाताची नस कापून घेतली. जुई डोळे पुसून बोलत होती. आणि अविनाश नसता तर? सृष्टी येणारच माहिती होतं, तेवढा विश्वास आहे माझा. शेवटी आमचं हार्ट टू हार्ट कनेक्शन आहे. जुई हसत म्हणाली. ए बाई, जर आलेच नसते तर काय झालं असतं? ढगात असती. सृष्टी आता वैतागून म्हणाली. नसते गं, मी मेनशीर थोडीच कापली होती, शेजारची कापली होती. आणि तसंही जर पुढच्या 15 मिनिटात अविनाश आले नसते तर आपोआप इमर्जन्सी अलार्म वाजला असता. अविनाशनी अगोदरच बसवून घेतला आहे रूममध्ये. काहीही झालं की तो वाजतो. माझ्या रक्ताचा स्मेल चेंज करून तो वाजणारच होता. जो हसत म्हणाली आणि सृष्टीने पण हसत डोक्यावर हात मारून घेतला. जानू काहीही म्हण, तू पाहिजे तिथे बरोबर डोकं वापरते. हाच तुझा गुण मग बघ मला जाम आवडतो. सृष्टी हसत म्हणाली. ओके ओके, बस झालं माझं कौतुक. तू बोल, तुला फुटेज मिळालं का? जुई आता मुद्द्यावर येत विचारली. येस, मिळाले म्हणून तर फोन करत होते. उद्याच पाठवते तुला. माझा मित्र आज मला पाठवेल. सृष्टी, ओ हो, thank God. पाठव पटकन. जुई खुश होत म्हणाली. ओन्ली thanks नको आहे माझ्यासाठी. देवाकडे प्रे कर मला पण तुझ्या अविनाशसारखा हजबंड मिळू दे. सृष्टी लाजत म्हणाली. ओ हॅलो, अविनाश फक्त माझे आहेत ओके. तुझी थोडी. जुई थोडी रागात म्हणाली. कोई पझेसिव्ह बायको, मला तुमचे अविनाश नको आहेत. फक्त त्यांनी तुझी प्रेग्नन्सी टेस्ट पाहून सुद्धा जो स्टँड घेतला त्यातलं त्यांचं ते प्रेम, ती काळजी आणि तो विश्वास हे गुण असणारा नवरा हवा. सृष्टी बोलली. तो एकदम रॉयल लव करणारा जसा तुझा अविनाश आहे अगदी तसाच. मग ठीक आहे, तुला नक्कीच असा मिळेल. बाय the way, उद्या माझे ब्लड रिपोर्ट्स येणार आहेत, तू जाऊन आणशील का? ॲक्च्युली मला अविनाश पुढचे 2 दिवस तरी बाहेर पडू देणार नाही आणि ते स्वतः पण ऑफिस सोडून जाऊ शकणार नाहीत. उगीच ते कोणाला तरी पाठवणार, मग दुसऱ्या कोणाच्या हातून रिपोर्ट येणार, ते मला नको आहे. इनफॅक्ट मला इथं कोणावर विश्वास करावासा वाटत नाही गं. अविनाशना आपण फोर्स करू शकत नाही. ऑलरेडी माझ्यामुळे कितीतरी प्रोजेक्टवर त्यांच्या साईन बाकी आहेत. खूप बिझी आहेत ते. नाही तर मी. जुई बोलत होतीच की सृष्टीने मध्येच तिला अडवलं. हो गं बाई, किती कारणं देशील. जाते मी आणि घेऊन येईल. तसंही मला तुला बघायचं आहे. पण मरणाच्या दारातून आली ना. सृष्टी हसत म्हणाली. गप गप, हसू नको. जुई हसत म्हणाली. वेडी आहेस तू, पुन्हा असा वेडेपणा करू नको. कधी कधी गोष्टी साथ देत नाहीत. यावेळी तुझं नशीब चांगलं होतं. नाही नाही, नशीब नाही, तूच खूप जास्त लकी आहेस, कारण तुझ्याकडे अविनाशचं प्रेम आहे. पण आता काळजी घे. सृष्टी म्हणाली. हो, उद्या रिपोर्ट घेऊन घरीच आहे.
मी आदित्यला सांगून ठेवीन, जुई म्हणाली आणि फोन कट केला. आता ती थोडी खुश होती. तिने लगेच व्हॉट्सअप ओपन केलं आणि मेसेज टाईप केला, Dear husband, how are you? ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या बायकोची थोडीसुद्धा आठवण येत नाही का? तिने गालात हसत मेसेज टाईप करून सेंड केला. मग थोडा वेळ वाट पाहिली, पण रिप्लाय काही आला नाही. ती नाराज झाली. मग तिने थोड्या रागात फोन बेडवर ठेवला आणि हाताची घडी घालून बसली. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. तिने उठून दरवाजा उघडला तर एक नोकर हातात ट्रे घेऊन उभा होता. मॅडम, तुमचा लंच आतमध्ये ठेवतो, तो नोकर म्हणाला. बाकी सगळ्यांचा झाला का? जुई: हो, सगळ्यांचा झाला. नोकर: ओके, द्या माझ्या हातात. तिने तिच्या हातातून ट्रे घेतला आणि टेबलवर ठेवला. आता तिला एकटीला लंच करणं जीवावर आलेलं. तरी पण तिने लंच करायला घेतलं. पण त्यातलं बाऊल उचलताच तिचं लक्ष त्याच्या खाली असणाऱ्या एका चीटवर गेलं. तिने लगेच ती चीट घेतली आणि ओपन केली. प्रिय बायको, मला माहीत आहे तुला माझी आठवण येते. मला पण तुझी खूप आठवण येते. पण कामसुद्धा खूप महत्त्वाचं आहे ना? तू समजून घेण्याचा प्रयत्न कर. जेवण वेळेवर कर आणि दिलेली औषधं कमी घे. रात्री बोलूया. चीट वाचून तिच्या चेहऱ्यावर आपोआप हसू आलं. सर्किट बटाटा तिने त्याचे केले आणि गालात हसली. संध्याकाळी ती तयार होऊन आजोबांना भेटायला गेली. कालपासून तिने आजोबांना पाहिलं नव्हतं. त्यामुळे आता भेटावं असं तिला वाटत होतं. पण खाली येताच मिसेस देसाईंनी तिला हाक मारली तशी ती त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिली. कशी आहेस गं? बरी आहेस ना? मिसेस देसाईंनी खोचकपणे विचारलं. मी ठीक आहे, जुईने हसून उत्तर दिलं आणि तिच्या शेजारवरच जयश्रीला पाहून मिसेस देसाई मात्र मनातून जळाल्या. काल अचानक अविनाश तुला कुठे घेऊन गेला होता? आणि हे हाताला काय झाले? मिसेस देसाईंनी तिच्या पट्टी बांधलेल्या हाताला बघत विचारलं. काही नाही, ते चुकून हाताला कापले, जुईने खोटं सांगितलं. चुकून कापलं की कापून घेतलं? तुम्ही दोघे कितीही लपवा, पण मला वाटतं तुमच्या दोघात काहीतरी भांडण सुरू आहे, बरोबर ना? हे बघ, काही असेल तर मला सांग. शेवटी तू माझ्या बहिणीला हेल्प केली आहेस, सो मी आत्ता तुला हेल्प नक्कीच करेन, मिसेस देसाई खोटं खोटं काळजीने म्हणाल्या. नाही, तिची काही गरज नाही, मी आलेच आजोबांना भेटून, जुई विषय बदलत म्हणाली. एक मिनिट जुई, ते कल्याणी दीदीचा नंबर देशील का? थोडं बोलायचं होतं. मिसेस देसाई चेहऱ्यावरती भाव आणून बोलल्या. हो देते ना, घ्या, जुई म्हणाली आणि तिने नंबर सांगितला. ओके, बरं जाते मी. जुईने जयश्रीकडे बघून एक स्मित केलं आणि निघून गेली. ती जाताच मिसेस देसाईंनी लगेच तो नंबर डायल केला, पण तो नंबर लागतच नव्हता. त्यांनी दोन तीनदा नंबर डायल केला, पण काहीच फायदा झाला नाही. तरी वैतागून फोन सोफ्यावर आपटला. आंटी, काय झालं? जयश्रीने न समजून विचारलं. काही नाही, तुझं इथलं झालं असेल तर आता घरी जायचं बघ, मिसेस देसाई वैतागून म्हणाल्या. हो, मी जाणारच आहे. पुढच्या आठवड्यापासून मी पुण्याच्या ब्रँचला जॉईन होत आहे. सो उद्या निघेल मी पण. जयश्री बोलता बोलता मध्ये, पण काय? मिसेस देसाईंनी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. आंटी, तुम्ही कल्याणी आंटीला खरंच अजूनही प्रेम करता? I mean, आता त्या ठीक झाल्या आहेत आणि जुई ती आत्ता अविनाशची वाईफ आहे, तर कदाचित कल्याणी आंटीसाठी अविनाशला कन्व्हिन्स करेल. कदाचित त्यांना इथे घेऊन पण येईल आणि तुम्ही पण त्यांच्या मायेपोटी कदाचित त्यांना इथे ठेवून घ्याल. पण पुढे काय? म्हणजे तुमचं काय होईल? जयश्रीने विचारलं आणि मिसेस देसाईच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. सॉरी आंटी, पण मला जे वाटलं ते विचारलं. जयश्री मिसेस देसाईंचा उतरलेला चेहरा पाहून दिलगिरी व्यक्त करत म्हणाल्या. It's okay, तू जा. मिसेस देसाई कशा म्हणाल्या. जयश्री मग तिथून निघून गेली. पण मिसेस देसाई मात्र आता विचारात हरवल्या होत्या. आणि त्याचवेळी इकडे जुई आजोबांच्या रूममध्ये आली. तिने रूममध्ये पाहिलं तर आजोबा नव्हते. मग तिचं लक्ष बाल्कनीत गेलं. आजोबा तिथं बसून संध्याकाळचे किलबिल करणारे पक्षी आणि आकाशात पसरलेला हलका रंग पाहण्यात गुंग होते. आजोबा, तिने हलकीच हाक मारली. तसं आजोबांनी दरवाजाच्या दिशेने पाहिलं. जुई दरवाजामध्ये हसत उभी होती. आत येऊ का? तिने विचारलं. ये बाळा, परवानगी कसली मागते, ये. आजोबा हसत म्हणाले. जाऊन त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसली. मग काय झालं? डोक्याला आणि हाताला लागलेलं दिसते. आजोबा तिच्या हाताकडे बघत म्हणाले. हो, लागलं थोडं. जुई, सगळं ठीक आहे ना? आजोबांनी विचारलं. हो, आता सगळं ठीक आहे. जुईने हसत उत्तर दिलं. मग आता सांग काय काय झालं ते, कारण कालपासून नको नको ते ऐकायला भेटत होतं. आजोबांनी आता सिरियस होत विचारलं. जुईने दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. रात्रीची वेळ झालेली. जुई गॅलरीमध्ये दोन्ही हात छातीशी पकडून बाहेर बघत होती. थंडगार वारा आणि झोपतील आकाशातले चंद्र तारे. नकळत तिला अविनाश आणि तिची टेकडीवरची नाईट आठवली. त्या रात्री पहिल्यांदा अविनाशवर प्रेम फील झालेलं. त्यांनी खाली झुकून तिच्या पायात घातलेलं ते अंकलेट अजूनही तिने जपून ठेवलं होतं, कारण त्याने ते परत तिलाच दिलं होतं. ती गालात हसत आणि वरती पसरलेल्या चांदण्यांना बघत भूतकाळात हरवली होती. आणि तेव्हाच तिला तिच्या पोटाभोवती उबदार मिठी जाणवली. त्यासाठी दचकून भानावर आली. Hey relax, I am here. त्याचा हळूवार आवाज कानावर पडला आणि तिच्या थोड्याशा गोंधळलेल्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिने अंग चोरून त्याच्या हातावर हात ठेवले. Are you fine? आणि तिच्या डोक्यावर किस करत विचारलं. तुम्ही कधी आलात? तिने डोळे मिटून त्याची गरम मिठी आणि त्याचे गरम श्वास फील करत विचारलं. जस्ट आत्ताच. आतमध्ये जाऊया? थंड वारा तुझ्या जखमेला वेदना देईल. तो तिचा हात पकडून तिला आतमध्ये आणत म्हणाला. ती पण शांतपणे त्याच्यासोबत आतमध्ये आली. मी अंघोळ करून येतो, तो म्हणाला आणि वॉशरूममध्ये निघून गेला.
जुईचं लक्ष समोर पडलेल्या टॉवेलकडे गेलं. ओह शिट, आतले दोन्ही टॉवेल तर मी इथेच घेऊन आले. आता अविनाश काय वापरणार? जुईने डोक्याला हात लावला. तिने उठून टॉवेल घेतला आणि वॉशरूम शेजारी जाऊन उभी राहिली. तेवढ्यात इश्श, आता टॉवेल घेताना ते मला आतमध्ये ओढून तर घेणार नाहीत टीव्हीमध्ये असतं तसं? विचारानेच ती घाबरली. काही पण काय विचार करते? टीव्ही सिरियल थोडीच सुरू आहे. तिने लगेच विचार झटकला आणि स्वतः नॉर्मल झाली. ती अविनाशला हाक मारणार तोच तिला त्याची थोडी गंमत करावीशी वाटली. पण तो रागावणार तर नाही ही भीती पण मनात होती. पण तरीही थोडीशी गंमत करावीच म्हणून तिने हलकेच त्याला हाक मारली, अविनाश. पण आतून काहीच आवाज आला नाही. कदाचित शॉवरमुळे ऐकू जात नसावं म्हणून तिने थोडं मोठ्याने हाक मारली, अविनाश. आता मात्र शॉवर बंद झाला. हां जान. त्याचा आवाज आला आणि तिला पोटात एकदम गुदगुल्या झाल्यासारखं वाटलं. बाहेर या ना जरा. थोडं लवकर. ती गालात हसत म्हणाली. व्हाय? त्याने विचारलं. यांना मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की. पुन्हा हसू कंट्रोल करत म्हणाली. ओह रिअली? वेट. तो म्हणाला आणि आता ती हसू कंट्रोल करत त्याच्या बोलण्याची वाट बघू लागली. जान, मला टॉवेल देशील का? त्याचा आवाज आला आणि तिला जास्तच हसू आले. अविनाश, टॉवेल बाहेर नाही, सगळे वॉशिंगला गेले. ती हसू दाबत म्हणाली आणि आता तो पुढे आणखी काही बोलतोय त्याची वाट बघू लागली. Okay wait, I am coming. त्याचा आवाज आला आणि वॉशरूमचा दरवाजा ओपन झाला. जुई हसत होती. तिने दचकून आवाजाच्या दिशेने पाहिलं. त्याची फक्त उघडी छाती तिच्या नजरेला पडली तसे तिने पटकन डोळे बंद केले. अविनाश आतमध्ये जावा. असं कसं बाहेर आला? जुई एकदम गडबडून म्हणाली. तिने डोळे गच्च मिटून घेतले होते आणि उगीच जागेवरच इकडे तिकडे हालत होती. कारण आतमध्ये ना त्याचे कपडे होते ना टॉवेल. त्यामुळे तो तसाच आला असं तिला वाटत होतं. पण तिची ती धांदल पाहून तो मात्र थोडा गोंधळला. पण तिच्या हातात टॉवेल बघून त्याच्या गालावर थोडं गोड हसू आलं. त्याने लगेच पुढे होऊन तिचे दोन्ही खांदे पकडले तसं ती एकदम जागीच स्तब्ध झाली. अविनाश. तिच्या तोंडून पुढचं काही निघालंच नाही. कारण खांद्यावरच्या त्याच्या ओल्या स्पर्शाने तिचं शरीर आपोआप आकसलं गेलं होतं. टेल मी नो, काय सांगायचं होतं? आणि तिच्या मिटलेल्या डोळ्यांवर हळुवार हात घालत विचारलं तशी ती नखशिखांत घाबरली. काही नाही, टॉवेल हा आहे, बाहेर होता. तुम्ही आतमध्ये. ती कशीकशी अडखळत म्हणाली. नो वे, नव्हतं सांगायचं, काहीतरी वेगळं होतं. तो गालात हसत आणि तिच्या गालावर ओले ओठ टेकवत म्हणाला. तिने हातात घट्ट टॉवेल घट्ट पकडला पण डोळे मात्र उघडले नाहीत. आणखी हे सायको मला चिडवायचा एकही चान्स सोडत नाही, जुई मनातच रागावली. हेच होतं. प्लीज आतमध्ये जा. असं बाहेर असं आलात. तिच्या चेहऱ्यावर थोडे वैतागलेले भाव उमटले. जान don't like. दुसरं काहीतरी होतं बोल ना. तो तिच्या गालावर दोन बोटं खालच्या दिशेने फिरवत म्हणाला आणि तिने एक आवंढा गेला तसा तिचा कंठ दाटून आला. खालच्या बाजूला सरकला आणि ते पाहून त्याच्याही नकळत त्याचा हात पण खाली आला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.